शाहू महाराजांचे आमच्या समाजावरती एवढे उपकार आहेत की आनंद उपकार आहेत न सांगण्यासारखे. जे प्लॉट जे जवाहरनगर दिसतंय ते 25 रुपये फक्त नजराणा भरून शाहू महाराजांनी आम्हाला दिलेत आणि चमड्याचा व्यवसाय इथं करण्यासाठी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी शाहू महाराजांचा ऋणी आहे. आज जो पाठिंबा ज्यावेळी महाराजांची सीट डिक्लेअर झाली त्यावेळी समाजाची आमच्या साहेब मीटिंग झाली. जवाहरनगर हाऊसिंग सोसायटी असते, वीरशैव कक्काई समाज असू दे, ज्येष्ठ नागरिक संघटना असते, सगळ्या भागातल्या लोकांची मीटिंग झाली. एक मोठी पाठिंबा आज समाजानं आमच्या वीरशैव कक्काई समाजानं दिलेला आहे. आणि साहेब मी तुम्हाला सांगू इच्छितो, जे मतदान होईल त्यातलं 99% मतदान ते शाहू महाराजांना होणार आहे. उद्या 7 तारखेला आपण सगळ्यांनी एक लाईन आज कसं झुंडीनं आपण आलो वाजत गाजत त्या पद्धतीने नियाज आपण सगळ्यांनी, गोपाळ शेट्टी सगळ्यांनी, भगवान साहेब सगळ्यांनी असं वाजत गाजत प्रत्येक बूथ वरती आलं पाहिजे आणि शाहू महाराजांना मतदान पंचाला केलं पाहिजे. ती सगळी ताकद आहे आमचे गृहराज्यमंत्री बंटी पाटील साहेबांची. त्यांनी एकच हाक दिली की कोल्हापूर सगळं जागं होते आणि आज कोल्हापूर सगळं जवाहरनगर पासून ते पार राजेंद्र नगर पासून ते यल्लमा मंदिर पर्यंत साहेब सगळे आले, तुमच्या हाकेला हो देऊन आलेले आहेत. असंच प्रेम आमच्या समाजावरती राहू दे.